नमस्कार, माझं नाव विवेक चव्हाण, माझ्या बायकोचं नाव श्रद्धा चव्हाण. आम्ही मागच्या एक वर्षापासून अर्चित हॉस्पिटल संगमनेर इकडे येत आहोत आणि ट्रीटमेंटसाठी आम्हाला इकडे खूप छान अनुभव आला आणि एक वर्ष पूर्ण झालं, त्यानंतर आम्हाला आज फळ मिळालेलं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आमची जी हिस्ट्री होती ती फारच थोडी डिफिकल्ट होती. माझ्या बायकोची हिस्ट्री प्रेग्नन्सीच्या संदर्भात, त्याच्यावर आम्ही पूर्ण ट्रीटमेंट अमित सरांनी जे स्टार्ट टू एंड सांगितलं ते पूर्ण आम्ही केलं, त्यामुळे आम्हाला हे आज फळ मिळालेलं आहे. तर आम्ही खूप आनंदित आहोत आणि तसंच अमित सरांचा पण खूप आम्ही आभार आहोत, आभार मानतो. त्यांची मिसेस प्रियंका मॅडम यांचे पण पण खूप आभार मानतो आणि पूर्ण अर्चित हॉस्पिटलचा स्टाफ यांनी पण खूप मदत केली आम्हाला. आम्ही मुंबईला राहतो आणि मुंबईवरून आम्हाला जे औषधे लागायची ते सगळे संगमनेरपासून आम्हाला इकडनं इकडचा स्टाफ आम्हाला कुरिअर करत होता.
अर्चित डॉक्टर इथे अर्चित हॉस्पिटलला ट्रीटमेंटसाठी आले प्रेग्नेन्सीच्या. माझ्या लग्नाला नऊ वर्ष झाली. दोन हजार सोळामध्ये माझी पहिली नॅचरल प्रेग्नेन्सी राहिली आणि ती पाच महिन्यात माझं मिसकॅरेज झालं. त्याच्यानंतर माझी दोन हजार बावीसला पुन्हा प्रेग्नेन्सी राहिली, ती I V F through झाली. तेव्हाही माझं पाच महिन्यांनी प्रेग्नेन्सी मिसकॅरेज झालं. तर आता त्याच्यानंतर मी मूळतः त्याचा प्रॉब्लेम शोधत होते की माझा दोन वेळा हा प्रॉब्लेम का झाला. तर मला माझ्या हजबंडच्या फ्रेंडने एक रेफर केलं संगमनेरचं आपलं अर्चित हॉस्पिटलचं, अमित ताजणे डॉक्टरांचं. तर आपले हे डॉक्टरांना मी साधारण ह्या दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारीमध्ये मी भेटली. सरांना मी पहिला माझा प्रॉब्लेम सांगितला, माझं दोन वेळा मिसकॅरेज झालं, मला दोन वेळा मिसकॅरेज झालं, आता मला तिसऱ्या वेळेस हे नको आहे, माझा मेन प्रॉब्लेम शोधा. सरांनी माझ्या पूर्ण हिस्ट्री शोधली, जे काही प्रॉब्लेम झाले बघितले आणि त्यांना माझ्या काही ब्लडमध्ये काही प्रॉब्लेम सापडले, तर त्यांनी त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू केली. ती ट्रीटमेंट पुन्हा यशस्वी झाली त्यांची आणि त्याच्या तीन महिन्यात ते चार महिन्यात आम्हाला कन्सिव्ह झालं नॅचरली. मला मुंबईला सगळे डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तुला म्हणजे I V F शिवाय सध्या ऑप्शन नाही, पण अर्चित डॉक्टर इथे अर्चित हॉस्पिटलला येऊन अमित ताजणे डॉक्टरांनी माझा तो हे पहिलाच हे केलं, प्रॉब्लेम शोधल्यावर मला सोल्युशन मिळालं. त्यांनी मला I V F करू नको हा पहिला मला त्यांचा डिसिजन दिला. तुझे सगळे रिपोर्ट काढणार, सगळं सगळं नॉर्मल आहे, तर आपण पुढे जाऊ शकतो. आणि सरांचा तो शब्द अगदी शंभर टक्के खरा ठरला. मला दोन ते तीन महिन्यात माझी ब्लडची ट्रीटमेंट झाल्यानंतर मला नॅचरली कन्सिव्ह झालं.
आता माझी पॅरेंटहूड जर्नी खूप छान चालू झाली.
तर मी पूर्ण पूर्ण ही नऊ महिन्याची प्रेग्नन्सी पूर्ण सरांवर पूर्ण डिपेंड होती आणि आज मी डिलेवरीलासुद्धा इथे संगमनेरलाच आली की त्यांच्यासाठी, कारण त्यांनी माझी पूर्ण ट्रीटमेंट एवढी छान केली आहे आणि आमचा रिझल्ट पण खूप चांगला आला आहे त्याच्यानंतर. तर आम्ही अजून भरपूर जणांना आम्ही रेकमेंड करतो आहे की इथल्या हॉस्पिटलला व्हिजिट करा. तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील अमित सर, प्रियंका मॅडम नक्की सॉल्व करतील. स्टाफचं कोऑपरेशन पण तुम्हाला वेळोवेळी भेटेल, कारण स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह आहे. प्रत्येकाचे आम्हाला खूप छान इथे अनुभव आला. ह्याची पुढची जर्नी अजून कुणालाच अजून चांगल्या ह्याने पाहिजे असेल तर खरंच एकदा व्हिजिट करा अर्चित हॉस्पिटलला. आम्ही एवढं डोंबिवलीवरून आलो आहे, तुम्ही जिथे असाल तर तुम्ही तिथून पण येऊ शकता. नक्की तुमचं हे सफल होईल. तुमची प्रेग्नन्सीचं जे काही प्रॉब्लेम्स असतील अमित सर, प्रियंका मॅडम नक्की सॉल्व करतील. तर आमच्यासारखाही तुम्हाला एक चांगला अनुभव मिळेल अर्चित हॉस्पिटलला आलात तर.
हो, बस.
आज आम्ही एक छान आनंदाने आमच्या बाळाला घेऊन चाललो आहे, तसं तुम्हालाही एक चांगला एक्सपिरियन्स येईल.